दिल्ली गेट येथे जितेंद्र आव्हाड यांच्या वादग्रस्त वक्तव्याचा बजरंग दलाच्या वतीने निषेध. शहरात रास्ता रोको करून आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडे मारून केली अटकेची मागणी. प्रभू श्रीरामांबाबत राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याच्या निषेधार्थ बजरंग दलाच्या वतीने दिल्ली गेट येथे रास्ता रोको करून जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. तर आव्हाड यांना अटक करण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
या नपुसंक जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? सियावर रामचंद्र की. काल या अहिल्यानगर जिल्ह्यात हा नपुसंक जितेंद्र आव्हाड जो वेळोवेळी हिंदू धर्माविरुद्ध, हिंदू धर्मातील साधू संत व देवी देवतांच्या विरुद्ध चुकीचा इतिहास पुढे ठेवून समाजाची दिशाभूल करत असतो. या नपुसंकाविरोधात मान्य मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी कठोर अशी कारवाई करावी, या नपुसंकाची नार्को टेस्ट करावी. हा नपुसंक जितेंद्र आव्हाड, मी नार्कोटिक्स डिपार्टमेंटला खुलं आव्हान देतो, हा हरामखोर कुत्ता गोळी खातो, ड्रग्सच्या गोळ्या खातो, हा एम डी ए खातो, हा नशा केल्याशिवाय याला भाषण करता येत नाही, हा नशेली पदार्थ खाल्ल्याशिवाय कुठल्याही प्रकारचं भाषण करत नाही. हा नपुसंक आपल्या बापाचं नाव वेगळं लावतो कागदोपत्रीमध्ये आणि त्याच्या स्वतःचा बाप दुसरा आहे असं तो जाहीर एका नेत्याला आपला बाप म्हणतो. अशा दोन बापाच्या अवलाद्याला या महाराष्ट्रामध्ये राहण्याची याची लायकी नाही. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये प्रभू श्री रामचंद्रांचे जे निस्सीम भक्त होते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्यामध्ये याला राहायची याची लायकी नाही. मी माननीय एकनाथजी शिंदे साहेबांना आवाहन करतो, या हरामखोराला कडक शासन करा व नार्कोटिक डिपार्टमेंटला मी या ठिकाणी सांगू इच्छितो, आमच्याकडे सबळ पुरावे, मी त्यांना या ठिकाणी जाहीर आवाहन करतो, समीर वानखडेंसारखा या ठिकाणी सक्षम अधिकारी नेमून या जितेंद्र आव्हाडची चाच या ठिकाणी तपासणी करा, याची कठोर कार्यवाही करा, याच्यावरती नार्कोटिक डिपार्टमेंटनी याची तपासणी करावी आणि मी याला खुले आव्हान देतो, याच्या मार्फत मोठमोठे ड्रग्सचे व्यवसाय या महाराष्ट्रामध्ये चालतात, हा ड्रग्स ॲडिक्ट आहे, हे मी खुले आव्हान या ठिकाणी करतो व ते स्वीकारावं जितेंद्र आव्हाडनी.